मनुस्मृतीच्या श्लोकांचा शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्याला जितेंद्र आव्हाडांनी विरोध केलेला आहे. याच्या निषेधार्थ आव्हाडांनी महाडमधील चवदार तलाव इथे आंदोलन केलंय. त्यांनी मनुस्मृतीच्या पुस्तकाचं दहन केलं. तर या आंदोलनावेळी मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देखील केली होती.
हजार वर्ष ह्या OBC ह्या सगळ्यांना शिक्षणच दिलं नाही. आमच्या आजोबा आज अशिक्षित होते तर आमची आजी अशिक्षित होती, शाळेतच जाऊ दिलं नाही. म्हणजे त्यांच्या एवढा बुद्धिमान माणूस जगात जन्मलेला नाही असं कोलंबिया युनिव्हर्सिटीत म्हटलं जातं. त्या माणसाला ह्या देशामध्ये वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं, एवढी तर शोकांतिका आहे. आणि ती शोकांतिका लक्षात न घेता आपण मनूचं समर्थन करणार असू आणि मनूचे काही चांगले गुण आहेत ते आपण घेणार असू तर आपल्यासारखे मूर्ख असेल, ते पण महाराष्ट्रात.
राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींचा जितेंद्र आव्हाडांवरती थेटपणे हल्लाबोल. आव्हाडांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला गेल्याचं अमोल मिटकरींचं म्हणणं आहे. जितेंद्र आव्हाडांनी देशाची माफी मागावी असं देखील अमोल मिटकरी यावेळेला म्हणतात.
स्टंटबाजीच्या नादात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे आंदोलनामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडले, ही फार मोठी चूक आहे. या घटनेचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो आणि ज्या आव्हाडांनी परमपूज्य बाबासाहेबांच्या प्रतिमेला फाडून हा राष्ट्राचा अवमान केला त्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर आव्हाडांनी 24 तासाच्या आत माफी मागितली नाही किंवा महाडलाच बाबासाहेबांच्या बुटावर नाक घासून तिथं प्रायश्चित्त केलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कारण हा अपमान कोण्या एका समाजाचा नाही तर हा अपमान देशाचा अपमान आहे.
माझ्या चूक झाली मोठ्या मनाने, छोट्या मनाने नाही, तर अत्यंत लीन होऊन मी माफी मागतो. ते मला मनुस्मृती एवढं दिसलं त्या रागापोटी ते फाडण्यात आलं. त्याच्यात कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे म्हणून फाडण्यात आलं असं
Thank you.
जसं ते लक्षात आलं तसं ज्यांनी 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 फाडलं होतं त्यांनी स्वतः ते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.